नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेची सभेच्या निवडणुकीचा निकाल लागून आज तब्बल बारावा दिवस आहे आणि आज दुपारनंतर भारतीय जनता पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची नेता निवडीसाठी बैठक होणार आहे. बैठकीसाठी केंद्रीय निरीक्षक म्हणून नेमणूक झालेल्या गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन कालच मुंबईत येऊन दाखल झाले आहेत. विजय रुपाणी यांनी हा मिळालेला विजय कोणा व्यक्ती व्यक्तीचा नस व्यक्तीमुळे नसून तो एकत्रित पक्षाच्या पक्षाचं यश आहे असं काल मुंबईत माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं. त्यावरून पक्षाच्या मनात काय आहे, पक्षाची नेमकं कोणाला मुख्यमंत्री महाराष्ट्रात करायचं आहे हे जवळपास निश्चित झाल्याचं त्यावरून दिसून येत आहे. त्या रुपाणी यांच्या विधानावरून कदाचित भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या डोक्यात देवेंद्र फडणवीसपेक्षा वेगळंही नाव असू शकतं, हेही तेवढंच खरं. मात्र केंद्रीय नेतृत्व तसं करणार का की नाही हे आज दुपारच्या बैठकीत स्पष्ट होईल. पक्षाची होणारी बैठक म्हणजे एक <clears throat> formality असते. केंद्रीय नेतृत्वानं नाव निश्चित केलेलं असतं, ते केंद्रीय निरीक्षक बैठकीत वाचून दाखवतात आणि मग आमदारांना त्याला होकार द्यावा लागतो आणि पक्ष पक्षाच्या नेत्याची निवड पार पडते. इकडं प्रत्यक्ष निवडणूक मैदानावर एकाका मतासाठी गळेदाबू गळे दाबण्यापर्यंत हे करणारी विजयी आमदार तिथं पक्षाच्या बैठकीत अगदी चिडी चिडीचाप बसलेले असतात आणि होकार देऊन ते लगेच आपलं काम पूर्ण करतात. अशीच परिस्थिती सर्वच पक्षाच्या विधानमंडळ असो किंवा अगदी संसद असो या बैठकीची पक्षनेता निवडीसाठीची असते. हे आज नाही, पूर्वपार चालत आलं आहे. कदाचित एखाद्या ठिकाणी एखादा बंडखोर वर डोकं काढतो आणि कदाचित आणि काही वेळा त्या बंडखोर पण आपलंच नाव पक्षाचं नेता म्हणून पुढं आणतो, असं घडलेलं पण आहे. असो, गेले पाच सहा दिवस नाराज असले नाराज असलेले अशी चर्चा असली होत असलेले <clears throat> काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल तब्बल एक तास वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. यावरून आता जवळपास जे काही मत मतांतरे आहेत ती कमी करण्यात यश आल्याचं दिसून येत आहे. त्यामुळंच एकनाथ शिंदे आता <clears throat> आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी होणाऱ्या महायुतीच्या बैठकीत भाषण करतील आणि त्यात म्हणतील, देवाभाऊ आता तुमची बारी, आणि असंच होईल असं एकंदरीत वाता जी सर्व मुंबईतल्या घडामोडी आहेत त्यावरून वाटतं. आणि देवेंद्र भुजबळ हे उद्या सायंकाळी पाच वाजता आझाद मैदानावर तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना आपणाला पाहावयास मिळेल. त्यानंतर मग उद्या आज संध्याकाळी आणि उद्या तीन चार वाजेपर्यंत कोण मंत्रिपद मिळवण्यासाठी आमदारांची धावपळ सुरू असेल, लॉबिंग सुरू ते करतील आणि मग कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते हे शपथविधी होताना आपल्याला पाह पाहावं दिसून येईल. केंद्रीय केंद्रातील गृहमंत्री भाजपचे मातब्बर नेते अमित शहा यांनी जी आमदारांची <clears throat> report card मागितले आहे त्याचा खरोखरच तंतोतंत अंमलबजावणी झाली तर अनेक दिग्गज आमदारांना मंत्रिपदापासून दूर राहावं लागेल हे खरं, पण तसं होणार नाही. काहीतरी तडजोडीतून मार्ग निघेल आणि मग नवीन मंत्रिमंडळ आपल्या कामाला प्रारंभ करेल. डिसेंबरच्या सहा सात म्हणजे शनिवारी आणि सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी नवीन सभागृह सभागृहात विजयी झालेल्या आमदारांना म्हणजे सर्वच दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आमदारकीची शपथ ते घेतील आणि कदाचित सोळा डिसेंबरला नागपूर येथे महाराष्ट्र विधानसभेचं आणि पंधराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन ते म्हणजे हिवाळी अधिवेशन होईल. असं असंच पुढं पुढचा हे क्रम असणार आहे. असो आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.